कधी असं वाटलंय का की तुमचं आयुष्य काहीतरी अधिक असण्यासाठी आहे, पण ते अधिक नेमकं काय आहे हेच कळत नाही? कधी स्वतःच्या आयुष्याकडे पाहून असं वाटलंय का की खरंच एवढंच आहे का? माझं संपूर्ण आयुष्य असंच जाणार आहे का? बाहेरून सगळं ठीक दिसत असतानाही आतून रिकामेपण का वाटतं? तुम्ही उठता, काम करता, पैसे कमवता, मोबाईल स्क्रोल करता आणि झोपता. आणि दिवस वर्षांमध्ये बदलतात, पण आत कुठेतरी एक शांत आवाज सतत कुजबुजत राहतो. तुझा जन्म एका उद्देशासाठीच झाला आहे. जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या आयुष्याचं एक नशीब आधीच ठरलेलं आहे, फक्त तुम्ही ते अजून शोधलेलं नाही. आजच्या या खोल आत्म्याला जागं करणाऱ्या बुक रिव्ह्यू पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रॉबिन शर्मा यांच्या एका अत्यंत प्रभावी आणि आयुष्य बदलणाऱ्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, discover your destiny. हे फक्त पुस्तक नाही, हे आहे एक जागृतीचा इशारा, एक आरसा आणि कथेमध्ये लपलेला एक आध्यात्मिक प्रवास. म्हणून थोडं थांबा, हेडफोन्स लावा आणि तुमचं खरं नशीब शोधण्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. रॉबिन शर्मा हे जगातील सर्वात आदरणीय नेतृत्व आणि व्यक्तिगत विकास लेखकांपैकी एक आहेत. तुम्ही कदाचित त्यांना या पुस्तकांमुळे ओळखत असाल: The Monk Who Sold His Ferrari, The Leader Who Had No Title, The 5 AM Club. पण discover your destiny हे पुस्तक वेगळं आहे. हे पुस्तक नाही प्रोडक्टिव्हिटीबद्दल, यशाचे हॅक्सबद्दल, पैसे किंवा करिअरबद्दल. हे पुस्तक आहे उद्देशाबद्दल, आतल्या आवाजाबद्दल, धैर्याबद्दल, अर्थपूर्ण आयुष्य जगण्याबद्दल. रॉबिन शर्मा एक महत्त्वाचं सत्य सांगतात: समाधानाशिवाय मिळालेलं यश हेच आयुष्याचं सर्वात मोठं अपयश आहे. आणि हे पुस्तक तुम्हाला ते अपयश टाळायला शिकवतं. या पुस्तकाचं खरं हृदय आहे तुमच्या आयुष्याचा उद्देश शोधणं. कथा आहे एका माणसाची, जॉनथनची. जॉनथनकडे समाजाच्या दृष्टीने सर्व काही आहे: चांगली नोकरी, पैसा, आराम, स्थिर आयुष्य. पण आतून तो हरवलेला आहे, तुटलेला आहे, असमाधानी आहे, काहीतरी कमी आहे. आणि मग एक दिवस एका दुःखद घटनेनंतर जॉनथनला सगळं पुन्हा विचार करायला भाग पाडलं जातं. त्याचे निर्णय, त्याच्या भीती, त्याच्या श्रद्धा, त्याचा कम्फर्ट झोन. आणि इथूनच खरा प्रवास सुरू होतो. हे पुस्तक आपल्याला शिकवतं, नशीब आरामात सापडत नाही, नशीब धैर्यात सापडतं. या पुस्तकातील सर्वात शक्तिशाली संदेश: बहुतेक लोक आपलं नशीब जगतच नाहीत, ते फक्त जगणं निभावत असतात. ते रुटीन फॉलो करतात, समाज फॉलो करतात आणि भीती फॉलो करतात. रॉबिन शर्मा म्हणतात, बहुतेक लोक 25व्या वर्षी मरतात, पण 75व्या वर्षी दफन होतात. म्हणजे त्यांची स्वप्न लवकर मरतात, जिज्ञासा संपते, धैर्य हरवतं, जॉनथनला कळतं की तो ऑटोपायलट मोडमध्ये आयुष्य जगत होता. आणि पुस्तक तुम्हालाच विचारतं, शेवटचं कधी तुम्हाला खऱ्या अर्थाने जिवंत वाटलं? शेवटचं कधी तुम्ही मनाचं ऐकलं? नशीब ओरडत नाही, ते हळूच कुजबुजतं. आणि फक्त थांबणारेच ते ऐकू शकतात. हे पुस्तक एक गोष्ट स्पष्टपणे सांगतं, तुम्हाला जे हवंय ते सगळं भीतीच्या पलीकडे आहे. जॉनथन शिकतो की भीती आपल्याला लहान ठेवते, भीती आपल्याला सुरक्षित वाटू देते, पण भीती आपल्याला अडकवते. आपण घाबरतो अपयशाला, नकाराला, लोक काय म्हणतील याला, अस्वस्थतेला. म्हणून आपण ओळखीच्या वेदनांना अनोळखी वाढीपेक्षा निवडतो. रॉबिन शर्मा म्हणतात, कम्फर्ट झोन सुंदर असतो, पण तिथे काहीच वाढत नाही. नशीब धैर्य मागतं, कधीतरी नाही, तयार झाल्यावर नाही, आत्ताच. हे पुस्तक तुम्हाला विचारायला लावतं, मी काय टाळतोय? कोणतं स्वप्न मला घाबरवतंय? भीती नसती तर मी काय केलं असतं? तुमचं नशीब जिथे तुमचे कारणं संपतात तिथून सुरू होतं. या पुस्तकातील आणखी एक खोल शिकवण, शांततेचं महत्त्व. जॉनाथनला काही मार्गदर्शक भेटतात जे त्याला शिकवतात, हळू हो, आवाजापासून दूर जा, आत ऐक. आजच्या जगात आपण सतत व्यस्त आहोत, सतत विचलित आहोत, सतत काहीतरी घेत आहोत, पण नशीब आवाजात सापडत नाही. ते सापडतं एकांतात, आत्मचिंतनात, शांततेत. रॉबिन शर्मा सुचवतात, जर्नल लिहिणं, ध्यान, निसर्गात एकटं वेळ घालवणं. कारण जेव्हा मन शांत होतं तेव्हा आत्मा बोलायला लागतो. या पुस्तकातील सर्वात भावनात्मक भाग, सोडून देणं. नशीब सापडायचं असेल तर तुम्हाला सोडावं लागतं. जुनी ओळख, मर्यादित श्रद्धा, ऊर्जा काढून घेणारी माणसं, भूतकाळातील पश्चाताप. जॉनथनला कळतं, जोपर्यंत तो जुना जॉनथन धरून ठेवतो तो नवीन होऊ शकत नाही. हे दुखतं, पण गरजेचं आहे. वाढीसाठी त्याग लागतो. कधीकधी नशीब नवीन काही जोडायला सांगत नाही, ते जुनं काही काढून टाकायला सांगतं. हे पुस्तक स्पष्ट सांगतं, नशीब हा एक क्षण नाही, तो चमत्कार नाही, तो नशिबाचा खेळ नाही. नशीब रोज घडतं. यातून छोटे धैर्याचे निर्णय, प्रामाणिक आत्मपरीक्षण, सातत्यपूर्ण कृती, मूल्यांसोबत जगणं. रॉबिन शर्मा म्हणतात, ग्रहान आयुष्य योगायोगाने तयार होत नाही, ते निवडींनी तयार होतं. दररोज तुम्ही निवड करता, भीती की धैर्य, आराम की वाढ, कारणी की जबाबदारी, आणि त्या निवडी तुमचं नशीब घडवतात. discover your destiny हे वाचल्यानंतर तुम्ही तुमच्या रुटीनवर प्रश्न विचाराल, आतल्या आवाजाशी पुन्हा जोडाल, जाणीवपूर्वक जगायला सुरुवात कराल आणि हे समजून घ्याल की सुरुवात करायला कधीच उशीर झाला नाही. हे पुस्तक उत्तरं देत नाही, ते स्पष्टता देतं आणि स्पष्टता सगळं बदलते.
तुमचं नशीब भविष्यात नाही, ते आज तुमच्या धैर्यात लपलेलं आहे. तुम्हाला परवानगी नको, परिपूर्ण परिस्थिती नको, लोकांची मान्यता नको, फक्त स्वतःशी प्रामाणिकपणा हवा. हे पुस्तक जर थेट तुमच्याशी बोललं असतं, तर ते म्हणालं असतं, स्वप्न आतच ठेवून मरू नका, आरामासाठी नशीब विकू नका, हृदयाचा आवाज दुर्लक्षित करू नका, तुमचं नशीब शोधा, कारण या जगाला खरा तुम्ही हवा आहे.